श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास अयोध्या येथे बावीस जानेवारी रोजी श्री प्रभू रामचंद्र यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना संपन्न झाली असून श्रीराम प्रभू यांचे मंदिर सर्व भाविक भक्तांसाठी खुले झाले. या सोहळ्यासाठी जगभरातून भाविक भक्त आले असून देशभरातील राम भक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. बावीस जानेवारी रोजी संपन्न झालेल्या सोहळ्यानिमित्ताने देशभरातील राम मंदिरासह विविध मंदिरे व गावामध्ये विविध कार्यक्रम संपन्न झाले असून गावागावात रॅली काढण्यात आली. जुन्नर तालुक्यातही गावोगावी उत्साहाचे वातावरण होते. सकाळपासूनच मंदिरांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सर्वत्र रामनामाचा जयघोष सुरू होता. आदर्श गाव बल्लाळवाडी गावात आदल्या दिवशीच ग्रामस्थांनी गावातील मंदिरे स्वच्छ धुवून मंदिरांमध्ये फुलांची आरास करत विद्युत रोषणाई केली होती. दिनांक बावीस रोजी घरोघरी महिलांनी घरासमोर आकर्षक रांगोळी काढली होती, तर मंदिरासमोरही प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमांची रांगोळी काढण्यात आली होती. तसेच समस्त ग्रामस्थांनी गावातून टाळ मृदुंगाच्या जयघोषात प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची भव्य मिरवणूक काढली. यावेळी गावात सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. यावेळी प्रभू श्री रामचंद्र की जय, जय श्रीराम असा रामनामाचा जयघोष करण्यात आला. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी मारुती ढोले, जुन्नर.